एकशे चाळीसावा काँग्रेस पक्ष स्थापना दिवस जिल्हाध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या नेतृत्वात संपन्न. रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी काँग्रेस पक्ष स्थापना दिवस जिल्हा व तालुका कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन, मुरबाड येथे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या नेतृत्वात साजरा करण्यात आला. स्थापना दिनानिमित्त सर्व काँग्रेसप्रेमी मतदार बंधू भगिनींना व तळमळीने पक्ष उभारणीसाठी झटणाऱ्या सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांना यावेळी चेतनसिंह पवार यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी किसानचे प्रदेश सचिव तुकाराम ठाकरे, जिल्हा सरचिटणीस जयवंत पवार, युवक अध्यक्ष धनाजी बांगर, ओबीसी तालुका अध्यक्ष अनिल चिराटे, महिला तालुका अध्यक्ष संध्या कदम, तालुका सचिव भगवान तारमळे, परिवहन शहर अध्यक्ष संतोष लिहे, तालुका पदाधिकारी दिलीप ठाकरे यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. काँग्रेस पक्षाचे ध्येय व विचारधारा उपस्थितांना यावेळी ज्येष्ठ नेते तुकाराम ठाकरे यांनी समजावले व स्थापनेपासून ते आजतागायत मुरबाड तालुक्याला जिल्हाध्यक्षपदाची संधी चेतनसिंह पवार यांच्या माध्यमातून मिळाल्याबद्दल अभिनंदन केले.